डिस्प्लेला ठेवल्या वेलटेल कोई आहेत, मिल्की कोई. क्वालिटी बघू शकता तुम्ही मित्र, एकच नंबर. तुषारची क्वालिटी नका बघू, कुत्र्यांचीच बघा. बघू शकता मित्र, बबल आहे कडक. तो बघ बसला बघ, पाटणाव पाटणाव बसला बघ, आ कडक.
फिश फूड, फिश फूड पण आपल्याकडे भरभरून आहे भाई. जो पाहिजे व्हरायटी तसा ब्रँड, सगळ्या गोष्टी. वरती मशनीस, हीटर बीटर, लाईट बीट सगळ्या गोष्टी आहेत. खालती आल्याच्या नंतर आपल्याकडे आहेत भाई माशांचा, सॉरी पक्ष्यांचा खाना पिणं सगळ्या प्रकारचं ब्रिडिंग बॉक्स, खाली दगडा बिगडा तिकडे.
फुल्ली ऍक्टिव्ह आहे, जसं बोर्ड दाखवल तसं येतील.
मग कधी येत आहे वायले शॉप?
तर नमस्कार मित्र, मी Parth Wayle पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्र, भरपूर दिवसानंतर आपल्या भाई दुकानाची व्हिडिओ करतो. ब्लॉगमध्ये भरपूर दिवस म्हणजे अपडेट टाकलीच नव्हती दुकानाची. तर बरीच जणं बोलली की दररोजची दुकानाची टाक बोलताय ना, चांगला रिस्पॉन्स पण चांगला येत होता. तर ठीक आहे, आता बर्ड सेक्शनमध्ये आपण. बर्ड सेक्शनमध्ये आपल्याकडे बजीस आहेत आणि त्याच्यानंतर खाली आल्याच्या नंतर लव बर्ड आहेत आपल्याकडे. सगळे ॲडल्ट पीस आहेत आपल्याकडे यात लव बर्डमध्ये आणि रिजनेबल प्राईसला सध्या ऑफर चालू आहेत. आणि खाली कॉकाडेल आहेत आपल्याकडे. कॉकाडेलचा पण आपला स्टॉक संपलेला आहे, लवकर तो पण रिफिल होईल. त्यानंतर कनूरची पण ब्रिडिंग पेअर आपल्याकडं आणि कन्फर्म ब्रिडिंग पेअर आहे विथ DNA papers आहेत, ती पण तुम्हाला भेटून जाईल. आणि खाली बघला तर ॲडल्ट बजीस असतात ना आपले ब्रिडिंग पेअर, ते पण अवेलेबल आहेत. नाक चेक करू शकता तुम्ही, एकदम प्रॉपर हिटवर आहेत. आणि त्याच्या मागे जावा जावा फिंच तुम्हाला माहीतच असेल, मागेच बघा हे जावा फिंच आहेत, हे पण ब्रिडिंग पेअर आहेत. कोणाला पाहिजे असेल संपर्क साधा. आणि त्याच्यानंतर भरपूर जणांना ब्लॅक उंदीर त्रास देतात घरी, तर त्यांच्यासाठी आपण व्हाईट उंदीर आणलं. व्हाईट उंदराचा बेनिफिट असा असतो की काले उंदीर येत नाही, त्याच्यासाठी आणलं. आणि यात ब्रिडिंग पेअर पण आहेत आणि बेबीमध्ये पण आहेत. तर चला आपण जाऊ आता आपल्या डॉग सेक्शनकडे. तुम्ही समोर बघू शकता लॅब्राडॉरचे पप्पीस आणलेत आपण. 4 पप्पी आणलेले, त्यातल्या सोल्ड झाल्यात, 2 सोल्ड झाल्यात. आता मेल फिमेल अवेलेबल आहे आपल्याकडे आणि त्यातल्या पण एक बुक झालेली आहे, फिमेल बहुतेक बुकच झाले, तर ती पण आपल्याला पोचवायचीच आहे आज. डिलिव्हरी पण आपल्याकडे पॉसिबल आहे, तर आपल्याला ही पुण्याला पोचवायची आहे. तर ठीक आहे, चला खाली येऊ. तर खाली आल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो पर्शियन कॅट आहे, ट्रिपल कोटमध्ये आहे, झेड ब्लॅकमध्ये आहे, क्वालिटी एकच नंबर आहे आणि फुल्ली ॲक्टिव्ह आहे. एकदा काढून दाखवतो तुम्हाला, काढल्या काढल्या बघा कशी बाहेर येईल. चले ॲक्टिव्ह बघा किती आहे ती. म्याव फुल्ली ॲक्टिव्ह आहे. जास्ती जर आपण बाहेर ठेवू नाही शकत म्हणून डायरेक्ट आता ठेवतो आतमध्ये. आणि डॉग तर आपला एकच नंबर आहे, डॉगचा काही विषयच नाही आहे लॅब्राडॉर. चला आता जाऊ आपण आपल्या माशांच्या सेक्शनमध्ये. तर समोर तुम्ही बघू शकता डिस्प्लेला ठेवल्या वेलटेल कोई आहेत, मिल्की कोई आणि आपल्या जापनीज कोईच्या प्रकारमधल्या थोड्याशा त्या आहेत. आणि त्याच्यानंतर कलर व्हिडिओ ठेवल्या. टाकी बघू शकता तुम्ही, एकच नंबर दिसतं. तर मागच्या भाई कस्टमर अट्रॅक्ट होलच अशी टाकी बनवली आपण. तर माशांमध्ये आपल्याकडे अजून एकदा नवीन स्टॉकमध्ये चिकलेट आहेत. चिकलेट आपल्याकडे भरपूर डिमांडिंगमध्ये आहेत.
तर समोर बघू शकता व्हाईट कलर आहे, ब्लू कलर आहे, येलोइश कलर पण आहे, मस्त रेड मध्ये चिकलेट आहेत. आणि या साईडला बाजूला आपल्याकडे हत शुभांगी आहेत, चांगल्या साईजमध्ये आहेत, मोठ्या एकदम ना, कलर बिलर एक नंबर आहे. आजच नवीन स्टॉकमध्ये कोईचे, जे आता तुम्ही बाहेर जे कोई बघलं मिल्की कोई, त्यांचे बेबीज आहेत, तर थोडं सेट झालं ना, आता सेट होतील तेव्हा दाखवील तुम्हाला, वापस अपडेट टाकील. आणि या साईडला एंजल आहेत, एंजलमध्ये पण दोनच पीस राहिले, मोठ्या साईजमध्ये एंजल ब्रिडिंग पेअर आहे. कोणाला पाहिजे असेल तर भाई लगेच लगेच मेसेज करा, भेटून जातील ना. आपलं टर्टल पण आहे इकडं, टर्टल स्टँडपासून तर सगळ्या गोष्टी आहेत. लगेच या साईडला बघला भाई प्लांटेशनची टाकी आहे. प्लांटेशनची टाकी नाही बोलू शकत, म्हणजे तुम्ही काय खर्च करायचा त्याच्यावर. या साईडला आपल्या प्लांट्स आहेत, लाईव्ह प्लांट्स, जिवंत झाड असताना तशा टाईपमध्ये कारभार आहे. आणि वरती लगे बघितलं तर गप्पी आहेत, वरतून पण दाखवतो तुम्हाला गप्पी, कडक असं गप्पी आहेत. आणि खालून बघा इकडं फायटर फिश, फायटर फिश पण आपल्याकडे भरपूर असा स्टॉकमध्ये येतील. कलर बघू शकता तुम्ही, मोबाईल भाई ब्लर होतं. हा कडकमध्ये येत एकदम मल्टी कलर, जसं जसं कलर बनेल तसं त्या कलरमध्ये तुम्हाला अवेलेबल करून देऊ शकता आपण. चला आता दुसऱ्या व्हरायटीकडे जाऊ आपण. खाली आलो तर आपल्या खाली आहेत पोलर पॅरेट, आणि सगळे पोलर पॅरेट ब्रीडिंग पेअर आहेत. तर कोणीतरी त्यांना अंडी पण दिल्या वाटतं, जोडी लागले कडकमध्ये. चला आता इकडं आलो, या साईडला दिसेल तुम्हाला एक किसिंग गुरामी, कडक अशा साईजमध्ये आहेत. पाहिजे असेल तर लवकर मेसेज करा, पॉसिबल होत असेल तर Wayle pet shopला व्हिजिट करा. आणि या साईडला आपले शार्क आहेत, आपले नॉर्मल ब्लॅक शार्क आणि व्हाईट शार्क आहेत. ज्याला कोणाला पाहिजे असेल भाई पटकन मेसेज विसेज करून टाका. थोडा वरती आहे, आता वरती आल्याच्या नंतर आपल्याकडे आहेत एकदम भारी क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये मुंटेल मॉली आहेत. जरा लाईटिंगचा इश्यू जरा समजून घ्या, लाईट डिम आपल्याकडे पावशेर पावशेर. या साईडला आपल्याकडे ऑस्कर आहेत ना, ऑस्कर एवढे अग्रेसिव्ह आहेत, कडक एकदम फुल्ली ऍक्टिव्ह. निकाल उरी बिरी मारायचा भाई सोडित नाही, जसं बोट दाखवल तसं येतील, जसं बोट फिरेल तसं. उरी मारायला पण मागं पुढं काही बघत नाही ते. आणि या साईडला बघला तर मिक्स सगळी व्हरायटी ठेवली आपण. या नाही तर आपले रेनबो शार्क ब्लॅक आणि व्हाईटमध्ये अल्बिनो टाईपमध्ये बोलता नाही ना. आणि या साईडला समोर आहेत आपल्याकडे एंजल, जी मोठी एंजलची ब्रिडिंग पेअर बघली तुम्ही, तसेच छोट्या साईजमध्ये पण आहेत. बरीच कस्टमरची रिक्वायरमेंट असतं की छोटे वजन, हे छोटं पण आणलं तुमच्या भावासनी तुमच्यासाठी. आणि या साईडला अजून पुढं आल्याच्या नंतर ब्लॅकमोर आणि कॅलिको गोल्डफिश कडक असं आहेत. आणि वरती भाई मास्टर पीस राहिले, एकच राहिले आपल्या रंग, लिमिटेड स्टॉक आणलेला बबल आहे, पण इकडे बघा नाही तर भाव खातो जरा आहे शुकशुक, तो काही बघा नाही, पूर्ण डोलत ना असा बबल जसा फोरकसा येतं तशा टाईपमध्ये आहेत. या जरा गोल्डफिशची भारीवाली व्हरायटी आहेत. फिरेल थांब आता, फिरेल फिर रे, नाही फिरत लास्ट जरा तो, मग मीच फिरता येतल्या तरी पण दाखवी नाही, वर्षा दाखवतो मग. बघू शकता मित्रा बबल आहे कडक.
चला आता वरती याव. वरती आल्याच्या नंतर डॉलर आपल्याकडं डॉलर आहेत आणि या हत पिराणा, कडकवाले पिराणा आणि डॉलर आहेत ना, माणूस सोडले डायरेक्ट पावाला त्यानं. आणि या साईडला भाई एकदम रेग्युलर आणि एकदम फटाफट विकला जाणारा आयटम कलर विडो, सगळ्यात शांत आणि सगळ्यात मेंटेनन्स कमी, घाणबीन काहीच नाही, एकदम ओके मेड, thank you. बाकी या साईडला यावं आपण. या साईडला भाई पहिले जाऊ फ्लोरनकडं. तर बऱ्याच जणांना फ्लोरनची फिमेल पाहिजे असतं, तर आपल्याकडे फ्लोरनची फिमेल पण आहे. इकडं आपल्याला पोलार पॅरेट आणि आपलं काय बोलतात गुरामी आणि पॅरेट फिशचा मिक्सवाला नवीन मासा लवकर कुठं भेटायला आपल्याला रंग <laughs> मजा करता भेटेल सगळी पण आपल्या इकडं. तर मित्र या साईडला मस्तपैकी वेलटेलमध्ये कोयबी आहेत आपल्याकडे भारीवाल्या, आणि इकडं गोल्ड फिश पण आहेत एकदम लाल लाल टमाट्यासारखं भारीवालं. आणि या साईडला नॉर्मल आपलं गोल्ड असतात, सगळं मिक्स आहेत. आणि या साईडला आमचा तुषार यो विकासाठी नाही आहे भाई, <laughs> ती बात ऐकली आहे दुकानात यो समजतं आपला. तुषार शेटणीच्या वरती सगळा कारभार केले. याची लाईट का बंद झाले? लाईट लाव, लाईट लाव, कस्टमरला दाखवून दे भाई. हा चेंज चेंज चेंज, लाल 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 लाईट व लाल पेटला पाहिजे.
अरे भाई पेट हा.
अरे काय हा पेटला. तर बघू शकता अतिशय सुंदर असा बेटा फिश आहे भाई, फुल मून मध्ये आहे. कडक यो सेटअप पण तुषारनीच केले. आणि या साईडला मस्त बाउल बिल होत भाई ना, बाउल मध्ये एकदम भारीवालं बेटा फिश टाकलं फुल मून वालं कडक मध्ये, बरोबर का? आणि या साईडला मित्र तुम्ही खाली बघला तर आपल्याकडे भारीवाले आहे इम्पोर्टेड टाक्या कशा बोलतात तशा टाईपमध्ये टाक्या आणल्या, फुल मोल्टिंग वाल्यात. कसं नॉर्मल टाक्यानं कशी अशी किनार असते, हिला किनार नाही भाई, फुल पैसे जास्ती देऊन मोल्टिंग करून घेतले, फुल मोल्टिंग आहेत, इम्पोर्टेड टाक्या आहेत आपल्याकडं. आणि त्याच्यामध्ये कर्व डिस्प्ले, हे लाईट, त्याच्यानंतर टॉप फिल्टर. तू बोलून जे नाही, तू बोलून जे
नाही नाही, सॉरी सॉरी, चुकी झाली.
भाई, मधीन मधीन बोलतोय यो. इकडं पण सेम प्रोसिजर आहे. ही मोठी आहे, ही 1 फुटाची आहे. आणि बाकीचं तर सामान येतील आपला. आणि हा अजून एक मोठी वस्तू भाई, शिज्जू दाखवत आपला भाईला कार बाहेर झोपायचे पैसे दिले का भाई, उठ. हा पहिले सॅनिटायझर लावायचा शिकला पोऱ्या. जेले डायरेक्ट आतमध्ये ना, आतमध्ये सगळे पक्षी आपलं असताना ओपन, तर ते पण तुम्हाला पक्षी दाखवतो आतमध्ये. क नवीन स्टॉक फुल भरले पक्ष्यांमध्ये पण आपण स्टॉक ना. आज आपल्याकडे भाई खास पक्षी घेण्यासाठी, आपला कॉकटेल्स घेण्यासाठी आपल्याकडे ठाण्यावरून ती ताई आली ती, त्या ताईचं नाव का मी विसरलं, मला वाटतं मेघा, मेघा नाव होतं ना त्या ताईचा.
हा, मेगा मेगा.
त्या ताईने पण घेतले भाई. लय लांबशा रिस्पॉन्स आले आपल्या व्हिडिओमध्ये, कुठेतरी चाललेलो जरा बरा वाटला. शेड अँड सॅनिटायझर करून आले.
नाही, एवढीच क्लिप टाकता का?
कडक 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 मध्ये भाई आपल्याकडे वस्तू भाई क्वालिटी आहे. ऍक्टिव्ह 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 फुल. अरे थांब परशील.
त्याला घेऊ का जरा?
तर मित्र दोन्ही आपल्या डॉग्सला बाहेर काढले आपण. होय यू तो पाक कसा आला शेरा भाई. लॅबरा लॅबरा लॅबराचे आपले 3 पप्पी होते, तिन्हीच्या तिन्ही विकले, सॉरी 4 होते, 3 विकले. क्वालिटी एकच नंबर होते आपल्याकडे भाई. त्याची पण शिजूचा पण भाई मार्किंग बिर्किंग एक नंबर आहे. व्हिडिओ काढायच्या पहिलेच भाई विकला जातं आपल्याकडे. शॉर्ट व्हिडिओ टाकली की खतम कहाणी. क्वालिटी बघू शकता तुम्ही मित्र, एकच नंबर. तुषारची क्वालिटी नका बघू, कुत्र्यांचीच बघा. ठीक आहे, हा जादा हो रे.
माझी क्वालिटी परवडणार नाही तुम्हाला काही.
ठेव ठेव आतमध्ये ठेव. जास्ती बाहेर काढीत नाही आपण डॉगला, तसं बाहेर आपलं जरा हातपाय लागतं ना जरा. आणि इकडे बॅगा बिगा आहेत पक्षी बिक्षी न्यायला, खाण्यापिण्याच्या वाट्या बिट्यात पक्षाबिक्षांचा. माझं तर treat, shampoo, dog food, cat food आज खपले आपला, उद्या येणार. डॉग फूड आपला लवकरच येईल, आज येणार होता पण त्यांनी थोडासा काहीतरी प्रॉब्लेम झाला, उल्लू बनवला त्यांनी आपल्याला. उद्या येईन पण टेन्शन नाही, पूर्ण रिफिल करून टाकू डॉगचा, थोडा कॅटचा तर पुरा खपले कारभार. आणि या साईडला आपल्याकडं
Food, fish food, fish food पण आपल्याकडे भरभरून भाई. जो पाहिजे व्हरायटी तसा ब्रँड, सगळ्या गोष्टी. वरती मशनीस, हीटर बीटर, लाईट बीट सगळ्या गोष्टी आहेत. खालती आल्याच्या नंतर आपल्याकडे आहेत भाई माशांचा, सॉरी पक्ष्यांचा खाना पिणं सगळ्या प्रकारचं, ब्रिडिंग बॉक्स, खाली दगडा बिगडा तिकडे.
लिटरचा माजरीचा लिटर पिंजरं बिंद्र बनत भाई. बाहेरून आपला लुक तर बघले तुम्ही, आता आतमधून बघा कसं वाटतं एकदम कडकमध्ये. आतमध्ये दाखवतो तुम्हाला शिकवलेलं आपले पक्षी असं फुल टेम बर्ड सर आपलं ते दाखवतो. तुषार शेठ जा आतमध्ये, खोल सगळं पक्षी आपलं, सगळं पक्षी आता खोलेल तो, मग तुम्हाला दाखवतो पद्धतशीर एकदम. भाई कॅबिन बनवले खास त्यांच्यासाठी. अरे ओपनच आहे कारभार, ओपनच आपल्या इकडून जा.
हे बोलू की नको?
खोल खोल सगळं खोल भाई, ही नवीन खरेदी आहे. किती टेम बर्ड्स आहेत आपल्याकडे बघा मित्र, सगळे खेळतच असतात. आपला शो बजीस एकच नंबर, फुल टेम.
अल्बिनो.
या साईडला आपला अल्बिनो कॉकडेल आहे, ह्यो पण फुल टेम. इथं थोडासा येल्लोइश कलर मारतं कारण बॅकग्राऊंड थोडा आपला येल्लो येल्लो म्हणून. आपल्याला इथं मस्तपैकी ग्रीन ग्रास लावायची आहे भाई. रुबा पण डायरेक्ट कस्टमरला भाई फोटो बिटो काढायला डायरेक्ट Wayle pet shop मागं लोगो दिसला बरे. आता बघा कसं उडतील. कार सगळे कर बाहेर,
निघले.
सगळ्यांना करतो बाहेर. आता इथे सगळ्यांना सोप्या अडव. सगळे पक्षी आपण कॉकटेलच फक्त बाहेर काढले आणि बाकी बजीस बिजीस आपण इकडे ठेवल्या नाही. या पेटाऱ्यान पण भैया आपण एक लवबट ठेवले. का रे बाबा याला यो पण भुकाचा. यांच्या कॉकटेलच उडून आता येतात, यांनी इज्जत घालवली. आता भाऊ कोण येतं, कोणीच ये नाही. या साईडला खुद्द कार्तिक पेलवान आले. कार्तिक पेलवान दूध जेवण आले आतमध्ये. लावा दरवाजा भाई, आमचा पोऱ्या पेलवान आहे. बघ दूध दाखव, दूध दाखव. चाल म्हशीचं दूध 2-2 लिटर तुलाच घे.
नाही.
तो बघ बसला बघ, पाटणाव पाटणाव बसला बघ. आ कडक.
दादा, याच्या पायाला काय झालंय?
त्याचा इश्यू झाले थोडा पायाचा, कस्टमरने जरा त्रास दिला त्याला.
तर मित्र, आवरा स्टॉक आहे आपल्याकडं. जर कोणाला पाहिजे असेल भाई, Wayle pet shopला व्हिजिट करा. आतमध्ये तुम्ही याल, पक्षी उडून बिडून हाताबिता बसेल भाई, तुम्हाला लय बरा वाटेल. या, व्हिजिट करा. व्हिजिट करा तर काही चार्जेस बिर्जेस असं काही नाही ना. मस्त पक्षी बघा, जर पटला तर घेऊन जा. सिम्पल ऑफर, पटला तर मस्त घेऊन जा. भारीवाला डिस्काउंट देईल तुम्हाला ना. आणि दिवाळीला तर आणि दसऱ्याला त्याच्यानं मोठा डिस्काउंट आहे. बघ कसा उडून हाताबिता येतात डायरेक्ट. कडक कडक भाई.
मग कधी येत आहे Wayle शॉपला?
पोरा पण प्रमोशन करायला लागलं ना आपली, तर लवकर लवकर या भाई, व्हिजिट करा ना, घेऊन जा. ज्याला कोणाला पॉसिबल होत नसेल व्हिडिओ बघून पण त्या ताई कशा तवरेल आमचे DM केलता, या तुम्ही पण मेसेज करा. सगळे पक्षी तुम्हाला अवेलेबल करून देईल मी एकदम कमी आणि रिझनेबल रेटमध्ये ना. आता दिवाळीला आणि आपल्या नवरात्रामध्ये ऑफर चालू आहे. कोणत्याही बर्डवर तुम्हाला भाई 10% ऑफ डायरेक्ट. बाहेर बाहेर <laughs> डेंजर पोरं येतात. तर ठीक आहे मित्रा, असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून काय भारी भारी भाई पक्षी येत राहतील, तर ते बघण्यासाठी पण आपल्या चॅनलला भाई सबस्क्राईब करून टाका. चला, डायरेक्ट भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.